पोहे स्वच्छ धुवून घेतलेत आणि ह्याच्यात मुरेल एवढंच पाणी टाकते. हे बघा, पोहे मुरेल एवढंच पाणी टाकले मी. एक वाटी पोहे घेतलेत म्हणून हा एक वाटी, हा बघा, हा एक वाटी मी रवा घेते आणि ह्यालासुद्धा मुरेल इतकंच पाणी टाक. हे बघा, रवा भिजेल एवढंच मी पाणी टाकले. आता हे पाच मिनटं बाजूला ठेवून देऊया. हे बघा, एक गाजर घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, एक टॉमॅटो घेतला आहे आणि हे ना ह्याच्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे असं बारीक करून घेतले. ते आता मी ह्याच्यात पोह्यामध्ये टाकते आणि हा अर्धा लिंबूचा रस, हा अर्धा लिंबू घेतला आहे, याचा रस टाकते आणि हा रवा भिजवलेला आपण ह्याच्यात टाकते आणि हे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे मस्त असं ना मिक्स करून घ्यायचं. हे बघा, याच्यात थोडा जिरा टाकते आणि थोडीशी काळी मिरी पावडर, म्हणजे याच्यानं थोडा तिखटपणा येईल. आणि हा मीठ, मीठ तुमच्या आवडीप्रमाणे खावा टाका. हे बघा, मी एवढं मीठ टाकलं आहे. तुम्हाला पोहे खाऊन शिरा खाऊन कंटाळा आला असेल ना तर ही झटपट रेसिपी बनवा, खूप मस्त सकाळचा नाश्त्यालाही लगेच रेसिपी होत होते. हे बघा, हे मी चार मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्या त्याप्रमाणे तुम्ही मिरची घेऊ शकता. आणि कोथिंबीर घेतली. हे बघा, हे असं तयार झाले आणि ह्याच्यात मी आता ही कोथिंबीर टाकते आणि कोथिंबीर टाकून हे सारण मी बाजूला ठेवते. तर हे बघा, ह्याचे मी तुम्हाला दोन प्रकार दाखवणार आहे. हे मी पातळ करणार आहे. बघा, ह्याच्यात पाणी टाकून हे मी पातळ करणार आहे. हे सारण मी, हे बघा, हे सारण मी पातळ बनवले. हे असं चांगलं मिक्स, एकदमसुद्धा पातळ नाही बनवायचं, आपल्याला जसं डोश्याला लागतं ना पीठ तसं बनवायचं. हे बघा, हे पातळ बनवले आणि हे हे सारण मी बाजूला ठेवले. ह्याचासुद्धा एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये मी हा एक चमचा दही टाकते.
बस एकच चमचा टाकायचा. मी ह्याच्यामध्ये एक चमचा मी दही टाकला. आणि ही जर रेसिपी तुम्हाला लवकरात झटपट बनवायची असेल तर हा सकाळचा नाश्ता आहे, तर ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. हे बघा, असं असं बेटर हे पातळ झालं पाहिजे, एकदम पातळ नाही एकदम जाड नाही, बघा असं झालं पाहिजे. आणि गाईज मी जो आता दही टाकला ना तो माझा घरचा दही आहे, मी घरीच लावलेला दही, तर खूप छान असा जाडसर झालेला आहे. तर हे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं पाच मिनटं झाकून बाजूला ठेवून द्यायचं. हे बघा, डोश्याचा तवा घेतला आहे आणि मी त्याला तेल बघा कसं लावते. असं हे कांदा घेतला आहे, कांदा तेलामध्ये असा बुडवते, त्याला मी असं तेल लावते. बघा, मग हे ना डोसा चिकटत नाही. बघा असं मस्त याला ना तेल लावून घ्यायचा, मग डोसा चिकटत नाही याला. हे बघा, तर हे टाकलं आता मी डोश्याचं बॅटर टाकलं आहे. आता ह्याला आपण डोसाच म्हणूया, मी तर डोसाच म्हणणार आहे, तुम्ही काय म्हणता ते बघा. ह्याला तुम्हाला जे नाव द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता, मी तर ह्याला डोसाच नाव देणार आहे. तर हे बघा गाईज, मी तवा चेंज केला. आता हा मी चपातीचा तवा ठेवलाय, तापलाय तवा आणि त्याच्यात मी तेल टाकलंय. तर आता मी ते बॅटर याच्यात कसं टाकते ते हे बघा, आपला इन्स्टंट डोसा रेडी आहे, नाश्त्यासाठी तयार झाला आहे. बघा आहे की नाही झटपट रेसिपी. सकाळचा नाश्ता, घाई नको गडबड नको म्हणून लगेच तयार नाश्ता. हे बघा, हे बघा अशा मी भजी टाईप टाकलेल्या आहेत. हे बघा असं टाकलेलं आहे आणि याला आता मी फ्राय करून घेते. मस्त लागणार आहे डिश. बघायला मस्त असं फ्राय करून घ्यायचं. मिश्रण तेच आहे, फक्त हा दुसरा प्रकार मी केलाय त्याचा. पहिले डोसे टाकले आणि हे बघा आता या भजिया टाकते.